सरनाईक यांनी आदिवासी विभागाची जमीन लाटल्याचा आरोप जे आहे ते जाधव यांनी केलेला आहे. तुम्ही आरोप केला होता तशाच प्रकारचा काय?
नाही, त्या संदर्भातली ती जमीन त्यांनी Pratap Sarnaik इंटरनॅशनल स्कूलच्या नावाने ती जमीन घेतली आहे. शासकीय जमीन होती, त्यावर आरक्षण होतं, ते आरक्षण बदलल्या गेलं आणि ती कारवाई महिन्याभरात दीड महिन्यामध्ये पार पाडल्या गेली आणि ती सर्व जमीन त्यांच्या संस्थेला चार लाख चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाला वगैरे ती दिल्या गेली. मुळात असा प्रश्न आहे, मंत्री म्हणून स्वस्तामध्ये स्वतःच्याच संस्थेच्या नावाने ती जागा घेऊ शकतात का त्या पदावर राहून, की त्याचा फायदा ते घेऊ शकतात का? त्या जागेची किंमत जर आत्ता बाजार भाव जर बघितला, बाजार मूल्य बघितलं तर निश्चितच अठ्ठ्याऐंशी हजार मीटर ती जागा आहे. अठ्ठ्याऐंशी आठ हजार आठशे मीटर म्हणजे जवळपास ती जागा नव्वद हजार फूट म्हणजे दोन एकरच्या जास्त जागा आहे आणि साधारणतः पन्नास कोटी रुपये त्या जमिनीचा एकराचा दर आत्ता जर काढला तर तो आहे. म्हणजेच ती जमीन शंभर कोटीच्या वर त्याचं मूल्य, बाजार मूल्य असू शकतं. मुळात प्रश्न असा आहे की त्यांनी त्यांनी मंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी अशा जमिनी लाटता येतात का, घेता येतात का सेल्फ इंटरेस्टसाठी? हा खरा प्रश्न आहे. याची चौकशी होणे अपेक्षित आहे.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, पुणे प्रकरणावरती अजित पवारांचं म्हणणं आहे, मी सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडतो आणि रात्री अकरा वाजता घरी येतो, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात अधिकाऱ्यांनी सगळं हे केलं आहे, एक रुपयाचा व्यवहार न करता एवढा मोठा व्यवहार कसा झाला आणि चोवीस कोटी भरायचे.
अधिकाऱ्यांनी केला असेल तर कुठले चौक आणि कुठली कुठल्या ठिकाणी फाशी द्यायचा हे सुद्धा अजितदादांनी सांगून टाकलं पाहिजे. मग त्यांना आम्ही दोर तयार करून देतो, म्हणजे फास लटक अडकला नाही पाहिजे म्हणून. जो दोषी आहे हे सगळं करणारा अजितदादांना माहीत नव्हता, तर मग त्यांचे पुत्र असू देत किंवा त्यांचे कोणी अधिकारी असू देत, हे जर हा प्रकार केला असेल, बिना पैशाने व्यवहार, स्टॅम्प ड्युटी वाचवून व्यवहार आणि हे जमीन हडपण्याचा जो काही प्रकार झाला, ठीक आहे, सर्व माहिती झाल्यामुळं, जनतेच्या पुढे उघडं झाल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण किंवा ती जमीन परत करता आली, व्यवहार रद्द करता आला. जर ओरडच झाली नसती तर गुपचूपमध्ये अठराशे कोटीचा माल गिळंकृत केला असताना म्हणून केवळ दोषी आहेत त्यांना माहीत नाही, तर अजितदादांना आमची विनंती आहे की किमान जे दोषी आहेत अशांना झडी जमीन हडपणाऱ्यांना जरा कायद्यामध्ये सरकार तुमचं आहे तरतूद करा आणि यांना फाशीवर चढवण्यासाठी चौक प्रत्येक शहरामध्ये तयार करा आणि त्यांना लटकवा, म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा असे प्रकार होणार नाहीत.
भाऊ ब- भाऊ हे सांगा.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
नाही नाही ए- ए- नाही नाही
हो, पार्थ Parth पवार
निवडणुकीमध्ये मूळ मूळ स्थानिक
याला याला जोडून
यांची भाऊ
स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मूळ
याला जोडून नाही नाही याला जोडून
पार्थ पार्थ
पार्थ,
ओबीसींना प्राधान्य द्या असं.
याला जोडून नाही नाही याला जोडून असं आहे, त्याच याला याला जोडून असं आहे.
Parth Pawar यांचं समर्थन केलं सुप्रिया सुळेंनी, त्यावर Ambadas Danve यांनी टीका केलेली आहे की हे प्रगल्भ वक्तव्य नव्हतं म्हणून.
असं आहे, दोषी तो दोषी. जमीन परत केली म्हणजे चोरी करायचा आणि चोरीचा माल परत करायचा आणि त्याला निर्दोष ठरवता येतं का? हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे चोर चोरी केली तो चोरच आहे, तो कुणाचाही पुतण्या असो, भाचा असो, नातेवाईक असो, त्याचं संरक्षण होता कामा नये असं माझं मत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.